पेजांपासून आपल्याला नवीन वही बनवायची आहे. ती वही बनवण्यासाठी आपल्याला जुने पेज पाहिजेत. एक जुना पुठ्ठा असेल, वहीचं कव्हर जे असेल तुमच्याकडे पडलेलं ते घ्यायचं. दोन मोठे पेज असतील थोडेसे त्यांच्या आकाराचे बसतील असे एक पेज घ्यायचे. कोरे पेज घ्या किंवा कलरचे पेज घेतले तरी चालतात. ठीक आहे. त्यानंतर आपल्याला चिटकवण्यासाठी एक फेविकॉलची आवश्यकता आहे किंवा गम कोणताही असलं चालतं. धागा आणि सुई आपल्याला आवश्यक आहे आणि एक खिळा आणि हातोडी यासाठी लागते. ज्या वेळेला पेज तुमच्याकडे जास्त असते आणि सुटे असते त्यावेळेला सुई त्याच्यामध्ये जायला पाहिजे आणि सुई जाण्यासाठी त्या ठिकाणी आपल्याला छिद्र पाहिजे आणि ते छिद्र करण्यासाठी आपल्याला तो बारीक खिळा आणि हातोडी लागते. मग त्याच्याने काय करायचं, ठराविक अंतरावर काय करायचं, आपण अंतरांतराने थोडेसे छेद करायचे. म्हणजे एवढे पेज असेल ना, या ठिकाणी 3 छेद आले तर भरपूर आहे. मोठी वही असेल तर 4 ठिकाणी छेद येतात, म्हणजे 4 ठिकाणी आपल्याला छिद्रे पाडायचे, म्हणजे तो धागा जेणेकरून आपल्याला सुई सहजरित्या त्याच्यामध्ये टाकता येते. आता आपण काय करणार आहेत, हे पेज जोडलेले आहेत आणि हे जोडलेल्या पेजला काय करूया, बरोबर लावून घेऊ. आता या ठिकाणी ऑलरेडी आपल्याकडे हे दिसत आहे, छिद्र दिसत आहे, बरोबर. आपण म्हणून त्या छिद्रांमध्ये त्या ठिकाणी धागा ओवणार आहोत. सुईचा जो धागा असतो या धाग्याला एका ठिकाणी थोडेसे या बाजूला शेवटी गाठ मारून घ्यायची. ठीक आहे, गाठ मारली. आता गाठ मारल्यानंतर त्या ठिकाणी तो धागा आपल्याला या पेजांवर त्या ठिकाणी ओवायचा, म्हणजे व्यवस्थितरित्या शिवून घ्यायचे त्याला. शिवताना या ठिकाणी आपल्या हाताला टच होणार नाही किंवा लागणार नाही याची काळजी घ्यायची. ठीक आहे.
आधी सांगितलं. ए आदित्य.
धागा जो ओवलेला आहे ती गाठ जी आहे ना, ती गाठ थोडीशी जवळ येईल एवढंच घ्या, म्हणजे जेणेकरून बाहेर निघणार नाही. ठीक आहे. नंतर दुसऱ्याकडनं परत तेच सुई त्या ठिकाणी ओवायची आणि ते पेज इकडे इकडे होणार नाही याची पण काळजी घ्यायची आहे. आणि परत तिथून एका दुसऱ्या छेद मधून आपल्याला मध्ये धागा ओवायचा आहे. आता सुई या ठिकाणी ओवली. आता काय करायचं, या ठिकाणी पूर्वीचा जो धागा आहे हा गाठ थोड्या दिवसानंतर मध्ये चालले जाईल किंवा निघून जाईल, यासाठी ते जाऊ नये ना म्हणून काय करायचं, इथं गाठ मारलेली आहे ऑलरेडी, ते धागा थोडासा वर घ्यायचा आणि त्या दोन धाग्यांमध्ये काय करायचं, आपण दुहेरी धागा घेतलेला आहे त्याच्यातून एक धागा असा काढून घ्यायचा, बरोबर. म्हणजे काय होईल, ही गाठ जर फिट बी केली ना तुम्ही, हे फिट केली आपण आता गाठ, आता हा धागा ताणला तर काय होईल, या पद्धतीने त्या ठिकाणी फिट बसेल तो. त्याला थोडंसं व्यवस्थितरित्या हे करून घ्यायचं, जेणेकरून तो धागा आपल्याला इकडच्या बाजूला घ्यायचा आहे ना, म्हणजे वहीचं या बाजूला शिलाई पुढे पुढे जाते म्हणून या बाजूला आपण तो असा करून घेतो. आता परत थोड्या अंतरावर ते जे छेद आहेत, वरचे छेद जे आहेत त्या ठिकाणी परत दुसरा धागा ओवायचा आहे. सुईचा धागा तुम्ही इथं गाठ मारून काढून घेतला तरी चालतो, नवीन गाठ मारली इकडे तरी चालते, पण तसं न करता आपण काय करूया, तो अखंड धागा या ठिकाणी इकडच्या बाजूला घेऊया. काही वेळेला मोठे स्टॅपलर असतं ना, त्याच्या सुई ते स्टॅपलर मारून सुद्धा आपल्याला ते करता येतं. ठीक आहे, परत या बाजूला पण तसंच आपल्याला नकोय म्हणून काय करणार आपण, याला इथं व्यवस्थितरित्या गाठ मारून घ्यायची जेणेकरून तो निघणार नाही यासाठी. ठीक आहे, असे एकदा हे केलं. ठीक आहे, हे पहा असं एकदा ओवलं, त्यानंतर काय करायचं, परत त्याच ठिकाणी सुई घालून या पद्धतीची गाठ मारायची जेणेकरून हळूहळू चालली की फिट होते. बरोबर, अजून एखादी गाठ मारूया जेणेकरून तो धागा निघणार नाही. आता हा धाग्याला गाठ मारली गेली आहे, हा धागा काढून टाकायचा आपल्याला, म्हणून त्याला आपण काढून टाकूया. आता त्याचं काहीच काम नाही आपल्याला. ओके, या पद्धतीनं पेज शिलाई झाली. आता आपल्याला कव्हर लावायचं आहे. काही वेळा आपल्याला असं पण करता येतं की कव्हर लावून सुद्धा त्याच्यावर शिलाई मारता येते, वरून तुम्हाला रंगीत पेज लावून ते शिलाईमध्ये दाबता येते किंवा राहील. आता आपण काय करूया, हा पुठ्ठ्याचा आहे, जो पुठ्ठा आहे तो कागदी आहे, तो याला सहज चिपकेल, म्हणून आपण त्याला काय करूया, चिपकून टाकू सहज, म्हणजे तो पुठ्ठा त्याला जॉईन होणार. ठीक आहे, त्याला शिलाई लावून सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी जोडता येतो. आपल्याकडे जे गम आहे त्या गमनं त्या ठिकाणी थोडंसं गम व्यवस्थितरित्या त्या ठिकाणी लावायचं आहे जेणेकरून तो पुठ्ठा व्यवस्थितरित्या त्याला लागेल. ठीक आहे, या पद्धतीनं गम म्हणजे हे लावलं, फेविकॉल लावला, हा पुठ्ठा सरळ एक कसा आहे ते पाहून घ्यायचा. आपल्याला पेज आपल्या या साईडनं पाहिजे राहतात, बरोबर. लिहिताना पेज आपल्या उजव्या हाताकडे अशा लाईनी येतात, म्हणून त्याच पद्धतीनं आपल्याकडे पुढचा जो कव्हर दिलेला आहे ते कव्हर सुद्धा आपल्या सरळ बाजूनं किंवा सरळ येईल असं पाहायचं आणि त्यामध्ये थोडंसं त्याला व्यवस्थितरित्या चिपकवायचं. अशा पद्धतीनं त्या ठिकाणी कव्हर पूर्ण त्याला चिपकलं आहे की नाही ते पहा. ते चिटकलं की मग व्यवस्थितरित्या थोड्या वेळानंतर आपण ते उघडायचं.
ठीक आहे, थोडं अजून आपण प्रेस करूया त्याला सरळ. आता आपण त्याला चिटकवलेलं आहे, पण याच्यामध्ये हे जे पेज आहे काही वेळेला काय होईल, असं जर केलं तर ते वेगळं दिसेल इथं. म्हणून आपण काय करूया, वहीचं जे शिवलेलं पेज आहे ना त्याच्यात एक एक पेज आपण या ठिकाणी चिपकून टाकणार आहोत. ठीक आहे, हे इकडचं पेज सुद्धा आपण त्या ठिकाणी चिपकवू इथं. अशा पद्धतीने ते पेज चिटकवल्यामध्ये काय होईल, हे याला कव्हरला जॉईन होऊन जाणार आणि ती लाईन पण दिसणार नाही. ठीक आहे, म्हणून आपण त्या ठिकाणी पेज चिटकवूया तिथं व्यवस्थितरित्या. असं थोडंसं त्या ठिकाणी फेविकॉल वगैरे लावलं, ते पेज त्याच्यावर व्यवस्थितरित्या चिपकून टाकायचं, बरोबर. या पद्धतीनं थोडंसं अशी वही धरायची जेणेकरून ते काठापर्यंत पेज येतं बरोबर. ते एकदा चिपकलं म्हणजे पूर्ण झालं. आता त्याच पद्धतीने आपण काय करूया, इकडच्या बाजूला सुद्धा त्या ठिकाणी तसंच पद्धतीनं एक पेज लावून घेऊया. आता या ठिकाणी आपण काय करूया, हे जे ना याला जर तुम्हाला जाड कवर लावायचं असेल तर शिवतानाच एक जाड पेज याच्यासोबत शिवून घ्यायचं असतं आणि ते पेज याला चिपकवायचं, म्हणजे कलरचं पेज होतं बाजूला. ठीक आहे, आता आपण या ठिकाणी हे पण पेज चिपकून घेऊया. हे पण पेज चिपकवताना वही अशी अलगद वरती उचलायची जेणेकरून पेज काठापर्यंत त्या ठिकाणी चिपकतो, बरोबर. अशा पद्धतीने त्या ठिकाणी हे पेज या ठिकाणी चिपकलेलं आहे. चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी प्रेस झालं की थोड्या वेळ त्या वहीला सुकू द्यायचं आहे. सुकल्यानंतर आपल्याकडे आता हे पेज जे घेतलं होतं या पेजचं आता काहीच काम नाही मला, पण जर तुम्हाला हे पेज का सांगितले, हे पेज जे आहेत हे कलरचे पेज वगैरे जर असतील तर त्या पेजला काय करायचं, आपल्या शिवताना त्या ठिकाणी लावून घ्यायचं आणि त्याला अशा पद्धतीनं जोडायचं जेणेकरून त्या ठिकाणी ते दिसणार नाही. आता काय करू आपण, हे असं आहेच तर आपण त्याला परत लावून पाहूया म्हणजे कशी दिसते वही ते पण तुम्हाला समजेल. इकडे कोरं पेज येणार आणि मध्ये लिखाणाचे पेज येणार, बरोबर आहोत. म्हणून थोडंसं त्या ठिकाणी हे पेज जाणार नाही यासाठी, ठीक आहे, अशा पद्धतीने त्या ठिकाणी फेविकॉल लावला. आता आपण हे पेज याच्यावर चिपकून घेणार आहोत. पेज व्यवस्थितरित्या त्या ठिकाणी होईल अशा पद्धतीने लावा.
एक्स्ट्रा पेज जे आहे ते पेज आपल्याला कापून घेता येतं. या पद्धतीनं त्या ठिकाणी घडी व्यवस्थित बसेल आणि त्या पेजला व्यवस्थित चिटकवेल. या पद्धतीनं चिटकवलं. आता त्याच पद्धतीनं काय करूया, इकडच्या बाजूला सुद्धा आपल्याला तसंच पेज लावायचं आहे. कलरचं पेज असलं तर उत्तमरित्या दिसतं, असंही त्या ठिकाणी व्हाईट पेज लावलं तरी चालतं. जुन्या वस्तूतून आपल्याला नवीन वस्तू कशी चांगल्या पद्धतीने बनवता येते हे पण या ठिकाणी मिळतं शिकायला. आणि दुसरी गोष्ट, आपण बनवलेली वस्तू जर जेव्हा आपण वापरतो ना तेव्हा त्याचा आनंद वेगळा असतो, कारण स्वतःची बनवलेली वस्तू असते, आपल्याला ती आवडते देखील आणि आपण बनवलेली वस्तू त्याचा एक वेगळा आनंदही असतो आपल्याकडे. या पद्धतीने चांगल्या रीतीने प्रेस त्याच्यावर करायचे. प्रेस झाल्यानंतर ते पुठ्ठा एकदा वाढून पाहायचं आहे, जेणेकरून त्याला व्यवस्थितरित्या ओलं असेल तोपर्यंत घडी पडेल, नंतर ते फाटणार नाही. ठीक आहे, या पद्धतीनं प्रेस झालेलं आहे, व्यवस्थितरित्या त्या ठिकाणी तयार झालेलं आहे. आता आपण काय करणार आहोत, कात्रीच्या मदतीनं एक्स्ट्रा जे पेज आहे ते कापून टाकूया. ठीक आहे, आपल्याकडे जर पुस्तक फाटून गेलं असेल तर त्या पुस्तकाला सुद्धा अशा पद्धतीने छिद्र करून आपण शिवू शकतो आणि त्या पुस्तकाला व्यवस्थितरित्या करू शकतो. बायडिंग करून सुद्धा पुस्तकं घरच्या घरी आपल्याला वापरता येतात. अशा पद्धतीनं काय करायचं, बायडिंग करायला जाड पुट्टा घ्यायचा आहे, परत अशा पद्धतीने कव्हर त्याला लावायचं आहे आणि त्या पुस्तकाला ते चिपकवायचं आहे शिवून. अशा पद्धतीने जरी केलं तरी तुम्हाला चांगल्या पद्धतीनं बायडिंग घरच्या घरी करता येतं. बाहेर आपण पैसे भरपूर खर्च करतो, त्या पद्धतीने इथं पैसे खर्च न करता आपल्याला आपल्या चांगल्या पद्धतीने वही मिळवता येते. पहा, या पद्धतीने कोरे पेज पण आलं, मध्ये आपल्याला लिखाणाला इथून पेजही उपलब्ध झालं आणि या पद्धतीने चांगल्या पद्धतीने वही बनवून तयार झालेले आहे, वापरू शकता चांगल्या पद्धतीने. ठीक आहे, अशा पद्धतीने तुम्हाला जुन्या पुठ्ठ्यांतून एक नवीन वही चांगल्या पद्धतीने तयार करता येते. हे कमी पेजांचं होते, अजून आपण चांगल्या पद्धतीने बनवून चांगलं करता येईल.
तसंच इथं कलर पेज झाला ना, कलर पेजला सुद्धा लावून तुम्ही एक कलरचं पूर्ण प्लेन पेज लावायचं, मस्त दिसतं. इकडचं सुद्धा कलर पेज पूर्ण लावलं, मस्त दिसतं. बायडिंगला तुम्ही कोणतीही बायडिंग पाहिली ना, बायडिंग वाले पण असंच करतात. कुठं काय करतात ते, आता ही बायडिंग केलेली ही पण तशीच केलेली आहे. याला काय करायचंय, फक्त हे कापड त्यांनी वेगळं घेतलेलं आहे. आपण या ठिकाणी कवर या असं घेतलं ना, ते काय करतात, या साईजचा पुठ्ठा कापतात जाड, त्याला वरून कवर चिपकवतात, त्याच्यावर ते कापड चिपकवतात आणि वरून परत हा कागद चिपकवलेला आहे. कागद चिपकवल्यामुळे काय एक त्याच्यातून आलेलं आहे पुठ्ठ्यातून असं वाटतंय पेज ही बाहेरची लाईन, बरोबर. आणि तर मध्ये जर तुम्ही पाहिलात ना, मध्ये तसंच केलेलं असतं पहा, कलर पेज लावलेलं असतं, हे दिसून आहे बघ, हे कलर पेज लावलं, याला एक चिपकवलेलं आहे पान पातळ, म्हणजे चिटकलं ते. आपण जसं लावलं ना तसंच बायडिंग असतं, सेम बायडिंग असतं. याच पद्धतीने तुम्ही स्वतःचा बायडिंगचा व्यवसाय पण करू शकता आणि बायडिंगचा व्यवसाय करून बरेचसे पैसे कमवू शकता. बऱ्याच पोरांना कवर लावता येत नाही, कवर लावून देणे, बायडिंग करून देणे, जुन्या पेजांपासून नवीन वही बनवून देणे इत्यादी जर उद्योग आपण केला ना तर त्याच्यातून आपल्याला थोडंसं अर्थार्जन म्हणजे थोडासा पैसा मिळू शकतो, जो पैसा आपल्या एज्युकेशनला पण कामात येईल आणि आपण काहीतरी चांगलं करून देतो याचा आनंदही आपल्याला मिळेल. अशा पद्धतीने आपल्याला कृतीतून त्या ठिकाणी शिक्षण घेता येतं. ठीक आहे, समजलं? छान. अशा पद्धतीने तुम्ही आता जुने पेज फेकणार का मग?
नाही.
जुन्या पेज पासून काय करायचे, नवीन वही बनवायची आणि ती वही वापरायची. कारण त्याचा फायदा काय आहे, आपण बनवलेले वही असते ना ती आपण लवकर फाडत नाही, आपल्याला आयती मिळाली की फाडून फेकतो आपण, बरोबर की नाही?